हाय फ्रेंड्स, मी आरोही. तर आज आपण हळूच या हो हळूच या ह्या छानशा कवितेचा अर्थ समजून घेणार आहोत. ऐकूया, गाऊया. हळूच या हो हळूच या म्हणजे फुलं आपल्याला सांगतायत की तुम्ही हळूच या, हळूच या.
फुलं आपल्याला त्यांच्याकडे बोलावतायत, पण कसे बोलावतायत?
हळूच.
हळूच.
गोड सकाळी ऊन पडे, दवबिंदूचे पडती सडे.
सकाळच्या वेळी ऊन पडलेलं आहे, कोवळी सूर्यकिरणे येतात आणि त्यावेळी झाडांवरती दवबिंदू पडलेले असतात, झाडांच्या पानांवर, फुलावर.
हो.
पाहती ना तू?
हो.
हम्म.
हिरव्या पानांतून वरती येऊनी फुललो जगती. म्हणजे जे हिरवे पानं आहेत ना, त्याच्यातून ते वरती आलेले आहेत आणि असे मस्त फुल फुललेले आहेत फुलं.
कोण? हम्म. सकाळच्या वेळी फुलं फुलतात.
हृदय आमची इवलीशी परिगंधाच्या मदिराशी. म्हणजे त्यांची हृदय इवलीशी आहे,
इवलीशी म्हणजे
नाजूकशी, छोटीशी,
छोटीशी. हम्म. हृदय आमची इवलीशी परिगंधाच्या मदिराशी.
त्याच्या मधिराशी.
म्हणजे फुलांचं हृदय जरी छोटंसं असलं तरी त्यांच्याकडं सुगंधाच्या राशी आहेत, म्हणजे खूप साठा आहे त्यांच्याकडं, भरपूर सुगंध आहे.
राशी आहेत. हसून डोलून देतो उधळून. म्हणजे
आणि तो सुगंध ते
हसून डोलून उधळून देतात.
हम्म आनंदाने ते उधळून देत आहे तो सुगंध.
सुगंध या तो सेवाया, सुगंध या तो सेवाया. आणि तो सुगंध घेण्यासाठी ते आपल्याला त्यांच्याकडे बोलवतायत. हळूच या पण हळूच या, पण कसे या तुम्ही? हळूच. कधी पानांच्या आड दडू, कधी आणू लटके रडू. म्हणजे कधी पानांच्या आड दडू, कधी पानांच्या मागे लपतात.
फुलं कुठं लपतात?
पानांच्या मागे, मागे.
हा, आड. आड म्हणजे मागे. कधी आणू लटकेच रडू. लटकेच म्हणजे खोटे खोटे.
खोटे खोटे,
हम्म.
म्हणजे ते कधी कधी खोटे खोटे रडतात. कधी वाऱ्याच्या झोताने डोलत बसतो गमतीने. वारा वारा आल्यावरती असे फुलं डोलतात ना, हे बघा इथे दाखवले. तऱ्हेतऱ्हेचे रंग किती अमुच्या या अंगावरती. म्हणजे वेगळ्या वेगळ्या त्यांच्यावरती किती सारे रंग रंग आहेत
तऱ्हेतऱ्हेचे म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे रंग येते फुलांच्या अंगावरती.
वेगळे वेगळेचे अंगावर. निर्मल सुंदर अमुचे अंतर. त्यांचे अंतर कसे बरं? म्हणजे मन निर्मल सुंदर.
या आम्हाला भेटाया. ते बोलतायत आपल्याला, या आम्हाला भेटायला या. हळूच या पण हळूच या, पण कसे या? हळूच. ही ही पोयम कोणी लिहिलेली आहे कविता? कुस कवी कुसुमाग्रज यांनी. तर चला भेटूया अशा छान छान व्हिडिओ सोबत, तोपर्यंत बाय बाय.